अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला बाई माझ्या मनाला, आनंद झाला बाई माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला बाई माझ्या मनाला, आनंद झाला बाई माझ्या मनाला. तुझ्या भजनात मला लागलाय छंद, तुझ्या भजनात बाई झाले मी दंग, तुझ्या भजनात मला लागलाय छंद, तुझ्या भजनात बाई झाले मी दंग. पाहू कुठे नैनानी कंठ दाटला, पाहू कुठे नैनानी कंठ दाटला.